कसा ग गडे झाला, कुणी ग बाई केला, Radhe Tujha Sail अंबाडा. कसा ग गडे झाला, कुणी ग बाई केला, Radhe Tujha Sail अंबाडा. नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी गाणं गाऊन का सुरुवात करतोय. याचं कारण असं आहे की हे गाणं खरंच खूप सुंदर आहे आणि याच्या आधीचा जो मी व्हिडिओ केला होता घर थकलेले संन्यासी, या गीताचं रसग्रहण, या गाण्याचं रसग्रहण, त्याच्यासाठी एकतर त्याचा रिस्पॉन्स मला खरंच खूप चांगला आला, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. माझ्यासाठी हे मोटिवेशन आहे, मला हे एक मानसिक बळ मिळतं की जे मला आवडते मी ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि त्या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये एक ताई आहे, स्मिता ताई म्हणून, त्यांनी आपल्याला दोन गाणी सुचवली होती की ज्याच्यावर आपण बोलू शकतो. त्याच्यापैकी एक हे पहिलं म्हणजे राधे सैल तुझा आंबाडा. मी खरं सांगतो, मी हे गाणं आधी ऐकलेलं नव्हतं. मला हे मुद्दाम ऐकायला लागलं गाणं आणि अर्थात माहिती जेव्हा मी बघवतो तेव्हा समजलंच की हे संगीतबद्ध केलं आणि गायलं गजाननराव वाटवे यांनी, the great Gajananrao Watve. आणि याचे कवी आहेत मनमोहन नातू म्हणून, ज्यांना लोककवी मनमोहन नातू असं देखील म्हणतात. आता जसं पहिला मुखडाच मी ऐकला याचा, कसा ग गडे झाला, कुणी ग बाई केला, Radhe Tujha Sail अंबाडा, तेव्हा पहिलं गाणं जे माझ्या डोक्यात आलं, फर्स्ट थिंग एकदम, ते म्हणजे हवा में उडता जाए मोरा लाल दुपट्टा मलमल का. हे गाणं जे आहे राधे सैल तुझा आंबाडा, हे गाणं साधारण 1947-48 या कालखंडातलं आहे. आणि हे जेव्हा मी वाक्य ऐकलं की कसा ग गडे झाला, कुणी ग बाई केला, आणि मग ते गाणं सुचलं की हवा में उडता जाए मोरा लाल दुपट्टा मलमल का. माझा स्वतःचा अंदाज, माझा जो काही थोडका अभ्यास आहे त्याच्यावरनं माझा तरी अंदाज असा आहे की हे जे गाणं आहे राधे सैल तुझा आंबाडा, हे गाणं पहाडी राग या रागावरती आधारित आहे. पहाडी राग जो आहे ना तो खरं मनमोकळा राग आहे. खरं सांगायचं तर डोंगरामध्ये तिकडे जे मेंढपाळ असतात, गुराखी असतात, ते ज्या पद्धतीची गाणी गातात, आरवतात, जे सूर धरतात त्यांच्या बासरीमधून वगैरे, त्याच्यावरून प्रेरित झालेला हा राग आहे. त्यामुळे त्याला एक प्रकारचा एक हवेचा झोत आहे, त्याच्यामध्ये मोकळ्या आभाळाचं सुद्धा एक प्रकारे त्याच्यामध्ये संवेदना आहेत, ते भाव आहेत आणि त्या भावामध्ये त्याच रागामध्ये माझ्या मते हे गाणं कंपोज केलेलं आहे. आणि तसं पाहायला गेलं तर ही कविता, हे काव्य जे आहे ना, ते शृंगारिक आहे. त्या काळामध्ये असं म्हणतात की या गाण्यावरून, या शब्दांवरनं गीताच्या वादळ उठलं होतं, काही लोकांनी विरोध केला होता. आता माणसाची प्रवृत्ती अशी असते की त्याला शक्यतो जे निगेटिव्ह आहे ते जरा जास्त वाचायला, बघायला आवडतं. पण ज्यांनी विरोध केला त्यांची संख्या कमी होती आणि ज्यांना हे गाणं आवडलं त्यांची संख्या जास्त होती. स्वतः गजाननराव वाटवे सांगतात की या गाण्यामुळे त्यांना खूप जास्त प्रसिद्धी मिळाली. आणि वाङ्मय शोभा या मासिकामध्ये ही कविता सगळ्यात आधी छापून आली. त्याचे संपादक जे होते ते म्हणाले की हे गाणं जेव्हा आलं रेकॉर्ड्समध्ये तेव्हा HMV records आणि त्या तबकड्यावाल्या वगैरे तो काळ, तर रस्त्यावरती सुद्धा लोकं हे गाणं गुणगुणताना दिसायचे आणि खरंच हे खूप सुंदर गाणं आहे. आणि दुसरी एक गोष्ट मला जाणवली या गाण्याच्या चालीमध्ये, आता ते मी का ते सांगतो. पहिलं तर झालं, कसा ग गडे झाला कोणी ग बाई केला, Radhe Tujha Sail अंबाडा. आता ज्यांना मराठीचं ज्ञान थोडंफार असेल त्यांना कळेल की आंबाडा सैल होणं म्हणजे काय. ज्यांना नाही माहिती त्यांना अगदी स्पष्टच सांगतो की प्रणय क्रीडा करून आलेली आहे कोणी स्त्री प्रिया आणि तिला तिची मैत्रीण म्हणा, सखी म्हणा, तिला छेडतायत, काय ग कुठे गेली होतीस, असं ते गाणं आहे. कारण की पहिलं वाक्य कसा ग गडे झाला कुणी ग बाई केला, त्यामुळे कोणीतरी स्त्रीच हे विचारते आहे तिला, हे उघड आहे. आणि कदाचित त्याच्यावरून सुद्धा काही लोकांना हे पटलं नसेल, कारण काय होतं, शृंगारिक काव्य जी आहेत ना ती दरवेळी नीतिमत्तेला धरून असतीलच असं काही सांगता येत नाही. त्यामुळे ठीक आहे, ज्याचा त्याचा विचार आहे. पण पुढे कविता जी आहे ना त्याच्यामध्ये रूपकं जी आहेत ती खूप सुंदर आहे. आता पुढचं रूपक बघा कसं आहे, पृथ्वीच्या पेलात गाळिली रात्रीच्या बागेतील द्राक्षे. खूप जणांचं म्हणणं असं आहे की या वाक्यांमुळे जास्त वाद निर्माण झाला, म्हणजे लोकांचा जो विरोध होता तो या वाक्यासाठी होता की पृथ्वीच्या पेल्यात गाळिली रात्रीच्या बागेतील द्राक्षे, भुलवणी तुझला वनात नेली वाजविता बासरी, कचपाशांचा नाग उलगडी फणा. हे कडवं जेव्हा मी ऐकलं ना तेव्हा मला पहाडी राग आहे, शृंगारिक गाणं आहे, हे इथपर्यंत ठीक होतं. पण हे कडवं ऐकल्यानंतर, ही चाल ऐकल्यानंतर ना मला कशाची आठवण झाली सांगू? जुन्या काळच्या ज्या लावण्या होत्या ना, त्या लावण्यांची आठवण झाली. लावण्यांमध्ये सुद्धा आपल्या अनेक लावण्या शृंगारिक अशा आहेत की ज्यामध्ये शाहीर जो आहे ना, तो ती त्याच्याबरोबर दुसरी कलावंतीण जी कोणी असेल ती तिला छेडत असतो. तर ते छेडण्याची लावणीसुद्धा असते आणि त्याच्यामध्ये ही रूपकं वापरली जातात, राधा म्हणा हे म्हणा. तर त्यामुळे मला तसं काही फार वेगळं विशेष वाटलं नाही त्यामध्ये, विचित्र असं. पण मला त्या लावण्यांची आठवण झाली त्याच्यामध्ये. आणि ती चाल अशी आहे कारण की पृथ्वीच्या पेल्यात गाळिली, रात्रीच्या बागेतील द्राक्षे, भुलवुनी तुझला वनात नेली, वाजविता बासरी. आता हे जे थांबणं जे आहे ना मध्ये, खरं सांगायचं तर ही कविता जी आहे ना ही पूर्ण मीटरमध्ये नाही, माझ्या अभ्यासानुसार नाही. मी अनेक निकष लावून बघायचा प्रयत्न केला असं तसं, पण माझ्या मते ही कविता कुठल्या मीटरमध्ये येत नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट आणखीन एक सांगायची राहून गेली, ही गाणी जी आहेत ना, या काळातली जी गाणी आहेत ज्यांना आज आपण भावगीत म्हणतो, त्या भावगीतांची गंगोत्री जर शोधायची असेल तर ती या गाण्यांमध्ये. आणि गजाननराव वाटवे यांना भावगीतं न म्हणता यांना कविता गायन किंवा काव्य गायन म्हणतात. ही चाल ऐकल्यानंतर तुम्हाला समजेल की ह्याला खरं तर आपण गाणं म्हणू शकत नाही. याचं कारण असं आहे की गाणं म्हणलं ना की त्यात गायकीचा सोस आला. गायक म्हणा, संगीतकार म्हणा, यांना आपापल्या संगीत साधनेचा ना एक प्रदर्शन करण्याचा, एक्सप्रेस करण्याचा एक मोह अनावर होतो, त्यात गायकी येते. गाणं म्हणलं की गायकी येते, पण काव्य गायन म्हणलं की आधी काव्य येतं आणि मग ते चालीत गाणं येतं. चालीत कविता गाणं आणि गाण्याचा सोस असणं याच्यामध्ये फरक आहे. त्यामुळे याला सरळ सरळ भावगीत म्हणणं मला तितकंसं पटत नाही. गजाननराव म्हणतात तेच योग्य आहे. हे कविता गायन आहे, हे काव्य गायन आहे, हे सरळ सरळ गाणं ॲज सच नाही आहे, कारण की ती चालच तशी आहे. आता मी मगाशी म्हणलं तसं चालीमध्ये एका ठिकाणी त्याच्यामध्ये पॉजच येतो सरळ. आता पहिलं जे वाक्य होतं ते अगदी म्हणजे लावणीत, कारण की अशा चाली असतात म्हणून म्हणलं मी, पृथ्वीच्या पेल्यात गाळिली, रात्रीच्या बागेतील द्राक्षे. आता मला अपेक्षा अशी होती की हा जो मीटर आहे न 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 असंच कंटिन्यू होईल पुढे, पण तसं नाही झालं. पुढे वेगळंच झालं. भुलवुनी तुझा वनात गेली, पॉज, वाजविता बासरी. का? कारण की आपल्याला गाणं गायचं नाहीये, आपल्याला कविता गायची आहे, त्याच्यामुळे तो पॉज आला मध्ये.
वाजविता बासरी, आणि त्याच्यामध्ये बासरीसाठी जागा द्यायची आहे. त्याच्यामध्ये लोकांना समजलं पाहिजे की काय चाललंय. तुला बासरी वाजवून भुलवलंय त्यांनी आणि तू गेलीस, बरोबर ना, बरोबर ना. ती कारण की मैत्रिणी जी आहे ती थट्टा करते ना, असा कसा तुझा आंबाडा कसा काय सैल झाला, ती थट्टा करते, त्यामुळे तिला ते सांगायचं आहे ते सगळं. त्यामुळे ही चाल अशी जाते. ही खूप काय म्हणतो आपण त्याला ना, ज्याला इंग्रजीमध्ये नॉन कन्व्हेन्शनल आपण म्हणतो, की सामान्य चौकटीमध्ये न बसणारी ही चाल आहे. आणि गाणं ऐकून माझा आणखीन एक गैरसमज झाला होता, त्याबद्दल मी थोड्या वेळाने सांगेनच तुम्हाला. पण ते चाल ऐकताना हे कळलं की हे काव्य गायन आहे, याला सरळ सरळ भावगीत म्हणणं म्हणून मला बरोबर वाटलं नाही, त्याच्यामुळे अजूनही वाटत नाही. कचपाशांचा नाग उलगडी फणा, आता ते म्हणण्यासाठी सरळ सरळ गाण्यासारखं म्हटलेलं नाही आहे याच्यामध्ये. भुलवुनी तुझला वनात नेली वाजविता बासरी, पॉज, कचपाशांचा नाग उलगडी फणा. आता हे जे आहे ना, ती जी लय आहे, ती जी पहाडी रागाची जी लय आहे ना, ती लय या गाण्यामध्ये तुम्हाला दिसेल. वाजविता बासरी नाग उलगडी फणा, तर तो जो लँडिंग आहे पहाडीचं ते तुम्हाला सहज तिकडे बघायला मिळेल. पण याच्यात गाण्याचा सोस नाही आहे. एक लक्षात घ्या, तुम्ही गाणं ऐका हे निश्चित, याच्यात गाण्याचा सोस नाही आहे. याच्यामध्ये गायकी दाखवण्याचं की बघा मला किती छान गाता येतं वगैरे, हा मी कोणाला दोष देत नाही आहे, कारण की मलाही भावगीतं खूप आवडतात. पण हे गाणं ऐकल्यावर मला समजलं की काव्य गायन आणि भावगीत याच्यात निश्चित फरक आहे आणि तो आहे, तो जाणवतो त्याच्यामध्ये. पुढचं जे कडवं आहे ना, त्याच्यामुळे खरं तर माझा एक गैरसमज झाला, कारण की आधी मला ही कविता नाही वाचायला मिळाली, आधी मी लिरिक्स वाचले याचे आणि मला असं वाटलं की हे एवढं आउट ऑफ मीटर कसं काय गाणं यांनी निवडलं. मी स्वतःही कवी आहे, पण जेव्हा कधी कवितेला चाल लावण्याचा प्रश्न येतो तेव्हा संगीतकार कुठलाही असो तो पहिला हा प्रश्न विचारतो की बाबा रे, कविता मीटरमध्ये आहे का? मीटरमध्ये नसली ना तर चेहरा बघण्यासारखा होतो संगीतकाराचा, सध्याचे म्हणजे माझ्या बघण्यात जे कोणी आहेत ते, की चेहरा बघण्यासारखा होतो त्यांचा. मीटरमध्ये नसली की संपला तो संगीतकार, निम्मा संपलेला असतो. म्हणजे ते जणू काही आपण एरंडेल पाजतो की नाही तसा चेहरा होतो की अरे मीटर नाही, म्हणजे कवितेमध्ये भाव आहे का, त्याच्यामधून रसनिष्पत्ती होतीये का, शब्द माधुर्य आहे का, या गोष्टी बाजूला, फक्त मीटर आहे का, बस एवढंच. आणि मग समजा एखादं मीटरमध्ये वगैरे नसलं तर ते मीटरमध्ये घुसवण्यासाठी केलेला आटापिटा हे मी बघितलेलं आहे असो. आणि मग हे जेव्हा कडवं मी ऐकलं पहिल्या चंचल भेटीमधली बाल्याची कबुतरे पळाली. मूळ कवितेमध्ये बाल्याची कबुतरे पळाली पहिल्या चंचल भेटीमधली उलट आहे. वाक्यांची जी सिक्वेन्स जो आहे तो उलटा आहे. आधी बाल्याची कबुतरे पळाली पहिल्या चंचल भेटीमधली, आणि गाण्यामध्ये तर सरळ सरळ वेणी तिपेडी कुरळी मृदुला इथपर्यंत सरळ सरळ येतं. पहिल्या चंचल भेटीमधली. पहाडी रागाची गंमत पाहिली का तुम्ही? पहाडी रागाची गंमत. आधी डोंगर चढायचा मग उतरायचा, आणि तो सुद्धा उतरायचा म्हणजे कसा, साधंच नुसताच उतरायचं नाही. एखादी तरुणी अल्लड कशी थिरकत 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 उतरेल की नाही, तसा हा राग उतरतो. म्हणजे बघा, पहिला चंचल भेटीमधली, डोंगरावर चढलो, बाल्याची कबुतरे पळाली, नाचत नाचतच येतं. या सगळ्या संबंध रागामध्ये आणि चालीमध्ये सुद्धा सगळं नाचत गात, हवा में उडता जाय, सगळं या <laughs> काय म्हणतात त्याला, या सगळ्या ह्याच्यावर चाललेलं असतं. ठेक्यावरती म्हणा की हे पहाडी वाटलं पाहिजे. याच्यामध्ये कुठेही कारण नसताना एक धीर गंभीरता वगैरे काही नसली पाहिजे. वारं आहे झुळझुळ गवतातनं वाहतंय, बासरीचा कुठेतरी आवाज येतोय, हे असंच झालं पाहिजे. आता गाण्याकडे पुन्हा येता. गाण्यात असं आहे की पहिल्या चंचल भेटीमधली बाल्याची कबुतरे पळाली, थेट वेणी तिपेडी कुरळी मृदुला सुटली घालीत गंध सडा. ही आता हे वाक्य खरं खूप छान आहे. वेणी तिपेडी कुरळी मृदुला सुटली घालीत गंध सडा. खरं तर टंग ट्विस्टर आहे, पण ठीक आहे. आणि मला असं वाटून गेलं की अरे आधीच्या याच्यामध्ये वाक्यांची संख्या, शब्दसंख्या म्हणा किंवा साधारण ते इथे बसत नाही आहे. हे इतकं आउट ऑफ मीटर कसं काय झालं? म्हणजे मला कौतुक याचं वाटलं की एवढी आउट ऑफ मीटर त्या काळी गाणं बसवलं म्हणजे गंमत आहे, कारण की चक्क छंदात लिहिणारे कवी होते त्या काळी. आणि जेव्हा मूळ कविता जेव्हा मी वाचली ना, तेव्हा समजलं की एक वाक्य त्यात आहे जे गाण्यात नाही आहे. गाण्यामध्ये एक वाक्य नाही आहे. मी बघितलेले गजाननराव वाटवे पहिले संगीतकार <clears throat> की ज्यांनी साधारण मीटरमध्ये असलेली कविता आउट ऑफ मीटर करून त्याला चाल केली आहे. आता कदाचित त्यांनी काही कारणासाठी ते वाक्य गाळलं असेल असं मला कधी कधी वाटतं, कारण ते वाक्य आहे, बाल्याची कबुतरे पळाली पहिल्या चंचल भेटीमधली, मिठी पुरावा ठेवून गेली. आता त्या काळी कदाचित मिठी पुरावा ठेवून गेली लोकांना फार पटणारं नसेल, त्यामुळे त्यांनी कदाचित घेतलं नसावं, हा माझा अंदाज, माझ्याकडे पुरावा नाही. पण साधारण थोडंफार तरी काहीतरी त्याला असलेलं हे इतकं आउट ऑफ मीटर छंद त्याचा तोडून आणि हे गाणं मला इतकं कौतुक वाटलं खरं तर, कारण की असं फारसं घडत नाही. आणि हे ऐकताना तुम्हाला जाणवेल की हे काव्य गायन का आहे आणि हे गाणं का नाही आहे. पहिल्या चंचल भेटीमधली बाल्याची कबुतरे पळाली, वेण तिपेडी कुरळी मृदुला सुटली घालीत गंधसडा. एक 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 शब्द. गजानन वाटवेंनी त्यांच्या एका गीताबद्दल एक सांगितलं होतं की प्रत्येक शब्द वेगळ्या स्वरावर जातो, असं त्यांचं काही काही गाण्यांमध्ये होतं की एक एक शब्दाला वेगळा स्वर, म्हणजे सारेगमपधनिसावाला तो स्वर. आता हे वेणी तिपेडी कुरळी मृदुला सुटली घालीत गंधसडा हे प्रत्येक शब्दाला वेगळा सूर येतोय. आणि मग कसा ग गडे परत ध्रुवपद तिथे आलं त्या ह्याच्यामध्ये. ही एक गंमत मला दिसली त्या ह्याच्यामध्ये. आणि हे ऐकत असताना मगाशी मी म्हणालो तुम्हाला की लावणीचा मला एक त्याच्यामध्ये अंतर्भाव दिसला. त्याच्यामध्ये लावणीचा अंतर्भाव असा दिसला की ही जी चाल जी आहे ना, ही चाल अशी लावण्यांमधनं ऐकायला मिळते, लावण्यांमधनं ऐकायला मिळते. तसं एक आपल्याकडे एक लावणी येऊन गेली आहे, मला लागली कोणाची उचकी, आणि त्या लावणीमध्ये एक अंतरा असा येतो, त्याची चाल किंवा त्याचे स्वर जे आहेत ना ते साधारण आहेत. मी काही गायक नाही आहे, पण तुम्हाला त्याची चाल किंवा तो अंतरा जो आहे ना त्याची सुरावट थोडीशी मी तुम्हाला गाऊन दाखवतो, ठीक आहे. न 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 न. आता ही सुरावट जी आहे ही मला लागली कोणाची उचकी या लावणीमध्ये आहे, पण अशी सुरावट तुम्हाला ऐकायला येते. आणि या कडव्याला ऐकताना मुख्यतः मला ती फक्त सुरावट आठवली. मला विचार करायला की हे मी कुठे ऐकलं आहे, असं मी कुठे ऐकलेलं आहे, तर तेव्हा आठवलं की अरे हे लावणीत ऐकलेलं आहे आपण. आणि मग त्या दिशेने मी थोडंसं हे गाणं पुन्हा एकदा ऐकायला लागलो की अरे याच्यामध्ये लोकगीताचा ना एक काय म्हणतो आपण त्याला, एक हलका का होईना आम्ही वॉश देतो ना पेंटिंगमध्ये, आम्ही वॉटर कलर करताना वॉश देतो पहिला, याला एक लावणीचा वॉश आहे. मला तरी असं वाटतं पर्सनली, म्हणजे हे गाणं ऐकताना, कारण की ही जी चाल होती ना याच्यामध्ये की पहिल्या चंचल भेटीमधली बाल्याची कबुतरे पळाली टुरडू डू. ते म्युझिक पुढे जे येतं ना ते लावण्यांमध्ये वापरले आपल्याकडे. आणि मग वेणी तिपेडी कुरळी मृदुला सुटली घालीत गंध सडा. त्याच्यामध्ये मला जाणवलं की अरे हे लावणीसारखं आहे. आणि हे स्वतः गजाननराव वाटवेसुद्धा म्हणतात. आणि हे मी नंतर ऐकलं त्यांचा इंटरव्ह्यू, आधी मला हे वाटलं हे की गाणी जी आहेत, कविता जी आहे, त्यांचा कुठे ना कुठे उद्गम जो आहे तो आपल्या लोकगीतांमध्ये आहे. मग ते हादग्याची गाणी असो किंवा तुमच्या मंगळागौरीची गाणी असो, कुठलीही असो, त्याला कुठेतरी तो एक उद्गम त्याचा आहे. आणि मग हे जाणवलं की ते असं का म्हणाले असं, कारण मला तरी या गाण्यामध्ये लावणीचा ढंग दिसतो, शृंगारिक लावणीची चाल दिसते, त्याची सुरावट दिसते. आणि मग शेवटचं कडवं येतं की भ्रमररंगी हा श्याम सापडे. आता हे मला गाता येणार नाही त्यांच्यासारखं, निश्चितच नाही, पण मी सांगतोय की भ्रमररंगी हा श्याम सापडे. गमतीचा भाग असा आहे की जिकडे कुठे भ्रमररंगी, भ्रमर भुंगा जो आहे तो काही शांत बसणार नाही एके ठिकाणी, जोपर्यंत त्याला योग्य फुलं सापडत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. बरं, हे भ्रमररंगी दाखवायचं कसं? बरं, भ्रमररंगी हा मोठा शब्द आहे, त्याला तोडता येत नाही, त्याचं काही करता येत नाही. कवीनी त्याच्यामध्ये जणू काही एक आधार म्हणतो ना तसं हा शब्द त्याच्यामध्ये किंवा हे अक्षर जे आहे ते त्यामध्ये लिहून ठेवलं की हा तो हा सापडला, त्या हामध्ये, हाच्या उच्चारामध्ये, गायनामध्ये त्या भ्रमराचं जे उडणं जे आहे ना ते तुम्हाला त्याच्यामध्ये बरोबर सापडेल. भ्रमर रंगी हा श्याम सापडे, नील कमल कचपास तवगड. आता हे शब्द जे आहेत ना हे खरं जुने आहेत. कचपाश म्हणजे केस, बेसिकली पाश म्हणजे फास, कच म्हणजे केस. आता हे कच देवयानी वगैरे मी त्या दिशेने बघत नाही याच्याकडे. कचपाश म्हणजे तुमच्या केसांचे पाश, प्रियेच्या प्रेयसीच्या केशांचे पाश. आधी पण कचपाशांचा नाग उलगडी फणा. कचपाशांचा नाग म्हणजे वेणी, उलगडी फणा. ती वेणी जशी उलगडली, आंबाडा जो आहे तो वेणीच गुंडाळून बऱ्यापैकी केलेला असतो. आता ती वेणी आंबाडा सैल झाला की ती वेणी सरकन खाली आली आणि मग ती खाली येताना नाग उलगडी फणा, जे वेणीचं जे शेवटचं <laughs> शेंडा जो असतो तो नागासारखं वाटू शकतो. कवी आहे, कवीला काय सुचेल सांगता येत नाही. असं आमच्याच सगळ्या ह्याच्यातले आहेत, आमचेच पूर्वज आहेत हे सगळे.
भ्रमर रंगी हा श्याम सापडे, नील कमल कचपाश तवगडे. नील भ्रमर जो आहे तो श्याम सापडला. आता याच्यामध्ये दोन म्हणजे त्यांनी हे कसं केलं बघा, द्वैअर्थी. राधेबद्दल बोलतोय आपण, नाही असं नाही, म्हणजे मग कृष्ण आलाच. आणि श्याम सापडे याच्यामध्ये पुढच्या वाक्यांमधनं श्याम म्हणजे संध्याकाळ, याचा सुद्धा तुम्हाला उलगडा होईल की हा शब्द असा का वापरला असेल. भ्रमररंगी हा श्याम सापडे, नील कमल कचपाश तवगडे. आणि मग अरुणोदय होताच उलगडे. हे अरुणोदय जो शब्द त्यांनी उच्चारला आहे ना ज्या सुरामध्ये, ते पण ऐकण्यासारखे आहे. संगीतकार हे जे मोठे संगीतकार आहेत ना, हे अत्यंत बारीकपूर्वक विचार करतात. कारण की आधी कसं आलं, नील कमल कचपाश तवगडे झालं, अरुणोदय होताच उलगडे, अरुणोदय होताच. अरुणोदयाचा जे उच्चारण्याची पद्धत आणि ते जे स्वर आहेत ना, ते संबंध तुम्हाला गाण्यामधल्यापेक्षा तुम्हाला वेगळे जाणवणार. कारण की अरुणोदय होतोय, उजेड येतोय, प्रकाश पडतोय. अरुणोदय होताच जो आहे त्याचे स्वर जे आहेत ते त्याचं उच्चारच वेगळे आहेत. तुम्हाला जाणवतं की हे वेगळं झालं काहीतरी, तेवढ्या गाण्यापुरतं, तेवढ्या शब्दापुरतं वेगळं झालं. पुन्हा आपण चालीतच आलो, पण मला जाणवलं की हा शब्द जो आहे तो वेगळा गायलेला आहे. तुम्ही हे ऐकताना तुम्हाला जाणवेल. अरुणोदय होताच उलगडे, पाकळी पाकळी होई मोकळी, या कोड्याचा झाला उलगडा. आता याच्यामध्ये सुद्धा पुन्हा कसं आहे, साधारणपणे घनाक्षरी हा जो छंद आहे, घनाक्षरीमध्ये की ज्याच्यामध्ये भरपूर शब्द, म्हणजे त्याचं नावच असं आहे घनाक्षरी, की ढग दाटून यावेत तशी अक्षरं, असं भरपूर मोठं छंद आहे तो, त्याच्यामध्ये भरपूर अक्षरं शब्द येऊ शकतात बऱ्यापैकी तसं. आणि घनाक्षरी बऱ्याचदा पोवाडे लावण्या याच्यामध्ये वापरले जातात, कटाव. तर अरुणोदय होताच उलगडे. कवी म्हणून मला फार गमतीशीर वाटतं, काही काही अक्षरं जी आहेत ना ती टणक आहेत, कानाला टणक वाटू शकतात. त्याच्यामध्ये एक अक्षर आहे ड, दुसरा आहे ट. माफ करा तुम्हाला खाली लोक ओरडत गेले, काही नाही करू शकत. तर कवी मनमोहन नातू यांनी भ्रमर रंगी हा श्याम सापडे, नील कमल कच पाश तवगडे हे म्हणताना सुद्धा कसं जाणवतंय बघा, जणू काही मी लावणीच गातोय, बरोबर ना. मुंबई गडी बाग, मुंबई ग बडी बाका जशी रावणाची दुसरी लंका, वाजवतो ग डंका, डंका चहुमुलकी राहण्याशी गुलाबाची फुलकी पाहिली मुंबई. तर ते कसं एक त्याला एक लय आहे, त्याच्या कविता शब्दांमध्येच एक लय आहे, त्याचा ताल सापडतो मला, ठक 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 ठक, तसं या कवितेचं आहे.
भ्रमररंगी हा श्याम सापडे, नील कमल कचपाश तवगडे. खरं तर हे कुठल्या छंदात असं नाही, पण याची रचना तशी आहे. अरुणोदय होताच उलगडे, इथपर्यंत झालं हा गाभा या कडव्याचा. आणि पुढचं वाक्य तर पाकळी पाकळी होई मोकळी. शब्द कसे आहेत बघा ना, पाकळी पाकळी होई मोकळी, या कोड्याचा मूळ कवितेत आहे या कोड्याचा झाला मज उलगडा, पण गाण्यामध्ये आहे या कोड्याचा झाला उलगडा. कसा ग बाई झाला, कुणी ग गडे केला, राधे सैलत. बरं, मूळ कवितेत तर असं आहे, कसा ग गडे झाला, कुणी ग गडे केला, तुझा राधे सैल आंबाडा, तुझा राधे सैल आंबाडा. पण हे गाताना कसं वाटलं असतं बघा, कसा ग गडे झाला, कुणी ग गडे केला, तुझा राधे सैल आंबाडा. गाताना गाणाऱ्यांचं नॉर्मली, म्हणजे हे मी काय नियम म्हणून नाही सांगत आहे, पण शक्यतो एकारांती आलाप म्हणा किंवा स्वर म्हणा जास्त घेत नाहीत. इकारांती म्हणा किंवा आकारांती हे थोडं जास्त गाणाऱ्या लोकांना हे आळवायला थोडं जास्त आवडतं, त्याला जोर द्यायला थोडंसं जास्त आवडतं त्यांना. का वगैरे काही माहिती नाही आहे, हा माझा स्वतःचा अनुभव आहे, बाकी काही नाही. तुमचा अनुभव कदाचित वेगळा असू शकतो, पण माझ्या मते त्यामुळे असं झालं की Radhe Tujha Sail अंबाडा, राधे. आणि दुसरं असं आहे, काय गं राधे असं होतं ना, काय गं तुझा आंबाडा कसा सैल झाला राधे, यापेक्षा काय गं राधे आंबाडा सैल कसा काय झाला, हे म्हणणं जरा सोपं आहे. असो, तर हे <laughs> गाण्याबद्दल, गाणं खरंच खूप जुनं आहे आणि सुंदर आहे. आणि याला फक्त गाणं आता काय पर्याय नाही म्हणून, पण हे आहे कविता गायन आहे, हे काव्य गायन आहे. याला सरळ सरळ आपण भावगीत म्हणणं मला चुकीचं वाटतं. आणि भावगीतांचा उद्गम बघायचा असेल तर ही गाणी ऐकणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मला अनेक जे रंग दिसले ते मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. आणखीन तुम्हाला जर काही दिसले असतील तर मला नक्की सांगा, मला शिकायला ऐकायला खूप आवडेल. खरं तर मी संगीत शिकलेला नाही, पण गाणी आवडतात, ऐकायला आवडतात आणि मला जे काही चांगलं दिसतं, जे काही सौंदर्यस्थळं दिसतात ती लोकांपुढे मांडण्याचा माझा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्यामुळे हा उपक्रम मी सुरू केला आहे. तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचवा. आणि जर तुम्हाला काही गाणी सुचवायची असतील किंवा काही सांगायचं असेल किंवा काही माझ्या म्हणण्यामध्ये कदाचित काही वेगळं वाटलं असेल, काही आणखीन तुम्हाला सुचलं असेल तर जरूर कॉमेंट्समध्ये लिहा. मी सगळ्या कॉमेंट्स बघतो आणि वाचतो. माझ्यासाठी एक प्रकारचं ते टॉनिक आहे. पुढच्या वेळी भेटू पुढची कुठली तरी कविता किंवा गाणं घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. आणि हा एक सांगायचं राहिलं, जर माझे उपक्रम आवडले असतील तर चॅनलला एकदा भेट द्या. त्याच्यामध्ये आपण कविता, पुस्तकं, इतिहास याबद्दल भरपूर व्हिडिओज केलेले आहेत. माझ्या मते 650पेक्षा जास्त व्हिडिओज माझे आहेत, मनाचे श्लोक, अध्यात्म वगैरे सगळं. त्यामुळे एकदा भेट द्या, आवडत असेल तर सबस्क्राईब करा.
एक सांगायचं राहिलं जाता जाता, मी थोडं वाचन केलं होतं म्हणून गाण्याबद्दल जरी असलं तरी थेट गाण्याचं नाही. मनमोहन नातू यांना विचारलं होतं की काय हो तुम्ही राधा कशाला दिला, राधाच म्हणजे कसं वाटतं ना, म्हणून कदाचित लोकांना आवडलं नसेल. तर ते म्हणाले की राधा म्हणून तुम्ही कृष्ण आणि राधा कशाला घेता दरवेळी, कृष्ण आणि राधा कशाला घेता दरवेळेस, कुठलीतरी प्रिया आहे असं समजा, असं काही राधेसाठी मग ते असं काही नाही. आणि दुसरं एक आठवलं, मी जाता जाता आठवलं म्हणून, माझ्याकडे स्क्रिप्ट नसते, मी अगदी खरं सांगतो, माझ्याकडे कुठेही स्क्रिप्ट वगैरे काही नाही आहे. मला त्यावेळी जे योग्य वाटतं देवाच्या कृपेने ते मी समोर मांडतो. हे पाकळी पाकळी होई मोकळी या कोड्याचा झाला उलगडा, ही कल्पना किती सुंदर आहे बघा, की पाकळी पाकळी मोकळी झाली. कमळ जे आहे ते जेव्हा उमलतं तेव्हा कळलं की आतमध्ये कोण गेला होता, आंबाडा तुझा कोणी सैल केला हे आम्हाला कळलं. जेव्हा अरुणोदय झाला तेव्हा पाकळी पाकळी होई मोकळी या कोड्याचा झाला उलगडा की कोणी तुझा आंबाडा सैल केला. ही एक सुंदर कल्पना कवींनी इथे मांडलेली आहे. ते मी सांगणं माझं कर्तव्य आहे. मीही कवीच आहे, मी म्हटलं तसं आमचे पूर्वज आहेत हे सगळे. आणि हे वाक्य वाचताना ना मला घेई छंद मकरंदची पण आठवण झाली, मिटता कमलदल. <laughs> असो, पुढच्या वेळी भेटू पुढचं कुठलं तरी गाणं घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.